मान्यवर जे कोणी राहिले असतील त्या सगळ्यांचंच मी त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, कारण ज्यांनी नावं लिहून दिली तेवढी मी वाचलेली आहे. आता काय राहिली तर ज्यांनी दिली त्याची चूक आहे. आणि खरं म्हणजे आज आपले बळीराम
सिरस्कर यांची प्रचार सभा आणि कधी काळी विदर्भाची महत्वाची बाजारपेठ समजाली, बाजारपेठ म्हणून ओळख या बाळापूरची होती, पण आज बाळापूरची ओळख काय आहे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे गेले पाच वर्ष आज किंवा यापूर्वी, अरे बाबा थांबा ना बसा, आणि म्हणून मी तुम्हाला जाताना भेटतो. आणि म्हणून खरं म्हणजे चुकीचा माणूस निवडला की मग अशी परिस्थिती होते. पण आता तुम्ही चुकीची दुरुस्ती करणार ना, बळीराम भाऊला निवडून देणार ना, सर्वसामान्य
कार्यकर्त्याला विजयी करणार ना. आपल्यातला एक सर्वसामान्य आमदार जेव्हा विधान भवनामध्ये जाईल तेव्हा फक्त आणि फक्त तुमचाच विचार करेल, तुमच्या योजनांचा विचार करेल, तुमच्या मतदारसंघाच्या विकासाचा विचार करेल. कारण शेवटी आज आपण पाहिलं की आज महाराष्ट्रामध्ये गेले दोन वर्ष आपण महायुती म्हणून काम करतोय आणि महायुती आज आपला अजेंडा काय? आपला विकासाचा अजेंडा आहे. आज आपण कल्याणकारी
योजना राबवल्या. आज खऱ्या अर्थाने बळीराम यांच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभ्या, तसा एकनाथ शिंदे पण तुमच्या मागे आणि बळीरामच्या मागे खंबीरपणे उभा. तुम्हाला माहित आहे की एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की शब्द मागे घेत नाही. एक बार कमिट एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं फिर खुद का भी नहीं सुनता. कारण बाळासाहेबांनी आम्हाला ते सांगितलंय, शब्द देताना एकदा नाही दहा वेळा विचार करा, पण शब्द दिल्यानंतर मागे फिरणे नाही. आणि म्हणून आम्ही दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये उठाव केला, या राज्यामध्ये एक संघर्ष झाला, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार तुमच्या या एकनाथ शिंदेने आणून दाखवलं. आणि म्हणून त्यावेळेस आपण पाहिलं की या राज्यामध्ये जनतेने शिवसेना भाजपा युतीला मॅन्डेट दिलं, निवडून दिलं. आज त्यावेळेस बाळासाहेबांचा फोटो, प्रधानमंत्री मोदीजींचा फोटो लावून आपण मतं मागितली. परंतु दुर्दैवाने सरकार कुणाचं यायला पाहिजे होतं? शिवसेना भाजपाचं आलं का? मग कोणी विश्वासघात केला, कोणी बेईमानी केली? या या मतदारांशी बेईमानी करण्याचं काम, विश्वासघात करण्याचं काम कोणी केलं? बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं काम कोणी केलं? तर म्हणून मग ती काय घुसमट होत होती, शिवसेनेचं खच्चीकरण होत होतं. काही लोक म्हणतात शिवसेना लहान मुलांसारखं शिवसेना चोरली, धनुष्यबाण चोरला. अरे लहान पोरासारखं काय रडताय तुम्ही? काय झोपले होते का? अरे याला धनुष्यबाण उचलायला मनगटामध्ये ताकद लागते, हिंमत लागते सत्ता सोडायला. मी मंत्री होतो, आणखी सात आठ मंत्री होते माझ्या बरोबर, चाळीस प्लस दहा पन्नास आमदार होते. सरकार होतं, सरकारमध्ये आम्ही होतो. सत्ता सोडण्याची हिंमत तुमच्या एकनाथ शिंदेने दाखवली. सत्ता सोडली, सत्तेवर पाय उतार आम्ही झालो. जिथं बाळासाहेबांचे विचार तोडले मोडले जात होते, जिथे शिवसैनिक जेलमध्ये जात होते, त्याचं खच्चीकरण होत होतं. मग मला सांगा, मी तिथंच असं बुक्क्याचं मार सहन करत बसून राहिलो असतो तर तुम्हाला बरं वाटलं असतं? शिवसेना वाचवण्यासाठी शिवसेना आणि धनुष्यबाण हे बाळासाहेबांचंच आहे. आणि म्हणून आम्ही बाळासाहेबांचा धनुष्यबाण ज्या उबाठाने काँग्रेसकडे घाण टाकला होता तो आम्ही सोडवला. आम्ही शिवसेना वाचवण्याचं काम केलं. आणि म्हणून पन्नास आमदार, तेरा खासदार इथं प्रतापराव जाधव बसले. प्रतापराव जाधव आणि तेरा खासदार शिवसेनेमध्ये दाखल झाले. या एकनाथ शिंदे या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला आणि काम सुरू झालं.
आज खासदार प्रतापराव मंत्री आहे. आपली शिवसेना अशी आहे, जो काम करेगा वो आगे जाएगा. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो आगे बढ़ेगा. मी सांगतो, प्रताप जाधव इथं आहेत. सातीच्या साती खासदारांनी सांगितलं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्री करा, पण श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं आपल्यातला जो ज्येष्ठ खासदार आहे त्याला मंत्री करा आणि खासदार प्रतापराव जाधव यांना आपण मंत्री करा. या आपल्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, हा पक्ष नेत्यांचा नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पक्षामध्ये काम करण्याची संधी आहे आणि म्हणून काम करेगा वो आगे जाएगा. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की दोन वर्षात जे काम आम्ही केलं आज त्याचा आपल्या समोर जिवंत उदाहरण आहे. अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने केलेलं काम, महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प बघा, सगळ्या प्रकल्पामध्ये खोडा घातला. समृद्धी मार्ग, नागपूर मुंबई समृद्धी मार्ग बंद, अटल सेतू बंद, कोस्टल रोड बंद, मेट्रो बंद, कारशेड बंद, जलयुक्त शिवार बंद, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद, विदर्भातल्या पाणी योजना बंद, सगळीकडे बंद बंद स्पीड ब्रेकर टाकण्याचं काम केलं. पण जसं आपलं सरकार आलं, आपण सगळे स्पीड ब्रेकर हटवून टाकले, स्पीड ब्रेकर काढून टाकले आणि कामाला चालना दिली, विकास प्रकल्प पुढे नेले. मी आपल्याला फक्त एवढंच उदाहरण सांगतो, महायुतीच्या काळात सगळे काम सुरू झाली. या महायुतीच्या काळात सिंचन प्रकल्पांना एकशे चोवीस प्रकल्पांना मान्यता दिली, लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येईल. महाविकास आघाडी उबाठाच्या काळात फक्त चार सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली, फक्त चार, आणि एकशे चोवीस कुठे आणि चार कुठे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये या एकनाथ शिंदेने पूर्वीच्या सरकारमधल्या उबाठा मुख्यमंत्र्यांनी फक्त तीन कोटी दिले, एकनाथ शिंदेने साडेतीनशे कोटी रुपये दिले, एक लाख लोकांचा जीव वाचवला. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एक लाख लोकांचा जीव वाचवणारा हा तुमचा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून अनेक प्रकल्प आपण सुरू केले. उद्योग पळवले, उद्योग पळवले म्हणता पाच लाख कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आपण आणले. आज आपलं राज्य पूर्ण देशाच्या परदेशी गुंतवणुकीच्या एकट्या महाराष्ट्रात बावन्न टक्के आज गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आहे. आज आपला महाराष्ट्र नंबर एक आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन नंबरला गेला होता, आज पहिल्या नंबरला आहे. आज मी या ठिकाणी सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लगेच कालवा झाला, पोटात दुखायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या, काय करायचं काय करायचं, लगेच त्याला विरोध केला. म्हणाले कोर्टात गेले ही योजना बंद पाडायला. मुंबई उच्च न्यायालयाने एक थोबाडीत दिली लावून त्यांना, बोले तुम्ही हे कोर्ट याच्यामध्ये काय हस्तक्षेप करणार नाही, कारण गरीब कल्याणासाठी योजना आहे. मग ते थांबले नाही, नागपूरला गेले. कोण नागपूरला? वडपल्ली का कोणतरी वार, वडपल्लीवार कोणाचा माणूस आहे? कोणाचा माणूस आहे? काँग्रेसचा माणूस, महाविकास आघाडीचा माणूस नागपूर कोर्टात जातो. अरे कुठं फेडणार हे पाप? का माझ्या या लाडक्या बहिणींच्या पोरांच्या तोंडचा घास हिरावताय? म्हणाले का विकत घेताय का, का लाच देताय का? दीड हजार रुपयात काय होतं? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले तुम्ही, पैशाच्या राशीत लोळणारे तुम्ही, याला काय करणार या माझ्या लाडक्या बहिणींचं दुःख काय ते? आणि म्हणून आम्ही त्यांनी म्हणाले आमचं सरकार आलं, महाविकास आघाडी आली तर आम्ही या सर्व योजनांची चौकशी लावू, या योजनांमध्ये कोण दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. मला सांगा कोणाला धमकावतायत? या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही, भीक नाही घालत. आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी जर जेलमध्ये जायची पाळी आली तर एकदा नाही, हा एकनाथ शिंदे दहा वेळा जायला तयार आहे, पण त्यांचं सरकार तुम्ही येऊच देणार नाही. त्यामुळे मुंगेरी लाल के हसीन सपने बघू द्या त्यांना. बरं म्हणाले पैसे नाहीत, पैसे नाहीत मग कुठून देणार? हे असंच चाललंय. म्हणाले येणार नाहीत खात्यात पैसे. खात्यात पैसे आल्यावर म्हणाले माझ्या बहिणींना म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे काय एका तोंडाने तर बोला, इकडून पण तिकडून पण. आणि म्हणाले खात्यात पैसे आले, आम्ही फक्त खात्यात पैसे नाही, आम्ही एक हप्ता, दोन हप्ते, तीन हप्ते, चार हप्ते, पाचवा हप्ता पण माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकला. आम्हाला माहित होतं की आचारसंहिता लागली की हे मध्ये काळं मांजर आडवं घालणार, म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा हप्ता पण देऊन टाकला. हे सरकार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे. पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं. हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. मी तुम्हाला सांगतो, मी म्हणालो होतो की जशी तुम्ही तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही, मी बोललो होतो, मी करून दाखवतोय. दीड हजाराचे मी म्हणालो दोन होतील, अडीच होतील, तीन हजार होतील. कोल्हापूरच्या सभेत आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करून टाकले. आता जे विरोध करत होते ते आता कालच्या जाहीरनाम्यात म्हणाले, राहुल गांधी आले होते, म्हणाले आता आम्ही तीन हजार देणार. अरे तुम्ही तर इकडे म्हणताय की पैसे नाहीत, पैसे कसे आणणार? म्हणजे तुम्ही खोटं फसवताय. कारण राजस्थानमध्ये तुम्ही फसवलं, हिमाचलमध्ये तुम्ही फसवलं, तुम्ही कर्नाटकमध्ये फसवलं. योजना केली, जाहीर केली आणि नंतर निवडून आले, म्हणाले पैसे नाहीत, केंद्राने आम्हाला पैसे दिले पाहिजे. यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. तुम्ही देणार, आम्ही तर देऊ लागलो. अरे पाच हप्ते गेले पण. आणि जशी निवडणूक झाली, वीस तारखेला मतदान, लगेच तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे पण आम्ही टाकणार. येडे झालेत ते, बिथरलेत. एवढ्या लाडक्या बहिणी सगळीकडे बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, तुम्हाला लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या हजारांवर ठेवणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. लखपती झालेलं हे आमचं स्वप्न आहे. कारण मोदीजींनी देखील लखपती दिदी केली, ड्रोन दिदी केली, जनधन योजना केली, उज्ज्वला योजना केली, स्वनिधी स्वनिधी योजना केली.
ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला. हे राज्य, हे देश आपला जगात महासत्तेकडे चाललाय. अरे त्यांची बदनामी तुम्ही जाऊन करता तिकडे विदेशामध्ये, मग देशद्रोही कोण, राष्ट्रद्रोही कोण आणि महाराष्ट्रद्रोही कोण? आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज ज्यांनी हनुमान चालीसा वाचला त्यांना जेलमध्ये टाकलं, तुमच्या पत्रकारांना पण जेलमध्ये टाकलं. लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवणारे कोण, हे देखील तुमचे बगलबच्चे. म्हणजे महाराष्ट्रद्रोह, देशद्रोह करणारे लोक तुमच्या सोबत आहेत. परंतु आम्ही आम्ही देशभक्त जनता आहे, ही राज्यावर प्रेम करणारी जनता आहे. आणि म्हणून राष्ट्राला पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र पण पुढे आला पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय. डबल इंजिनचं सरकार पुढे काम करतात. माझे लाडके भाऊ इकडे बसले, सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. आम्ही सुरू केलंय. आता म्हणतात आम्ही चार हजार रुपये देणार. अरे आम्ही ऑलरेडी द्यायचं काम निर्णय घेतला. दोन लाख लोकांची अपॉइंटमेंट झाली, दहा लाख लोकांना आम्ही टार्गेट ठेवलंय. आणि कालच्या वचननाम्यामध्ये आम्ही दहा कलमच केलेली आहे. या दहा कलमी कार्यक्रमात हे तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि शेतकरी सन्मान योजना जी बारा हजार होती ती आपण पंधरा हजार करतोय. या राज्यात कोणी उपाशी झोपणार नाही, कोणी भुका राहणार नाही, म्हणून अन्न आणि निवारा देण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतलाय. हा देखील मोठा निर्णय आहे. त्याचबरोबर आपले ज्येष्ठ नागरिक वृद्ध पेन्शन योजना त्यांना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर केले. आपण केल्यावर त्यांनी केले, आपण बहिणीच्या योजनेनंतर त्यांनी केले, युवकांच्या लाडक्या भावाची योजना त्यांनी केले. अरे तुमचे अडीच वर्ष काय हात बांधले होते का?
कोणी थांबवलं होतं तुम्हाला? आणि त्याचबरोबर पंचवीस लाख रोजगार निर्मिती आपण करतोय. दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार स्टायपंड आपण देणार आहोत. त्याचबरोबर पंचे गा शहराचा विकास होतो, गावाचाही झाला पाहिजे. पंचेचाळीस हजार गावात पांदन रस्ते आपण करणार आहोत शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी, या खेड्यातल्या लोकांसाठी पाणंद रस्ते करतोय आपण. अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिन्याला आपण देण्याचा निर्णय घेतला आहे. सगळ्यात महत्वाचं, जे शेतकऱ्यांना आपण वीज बिल पंपाने शेती करणाऱ्यांना माफ ऑलरेडी केलं, झिरो झिरो बिल येऊ लागले, पण एवढ्यावर आपण थांबणार नाही. आता प्रत्येक नागरिकाला जेवढं बिल येतं त्याच्यामध्ये तीस टक्के कपात करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला.
असे दहा कलमी कार्यक्रम सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात या महाविजन महाराष्ट्र हे देखील आपण जाहीर करणार आहोत. कारण आपलं काम जे आहे हे लोकांचा विकास,
जनतेचा विकास, सर्वसामान्य माणसाला न्याय. आणि म्हणून आता त्यांना सुचलं, जे विरोध करत होते आता ते योजना देऊ लागले. म्हणजे आपली कॉपी केली ना त्यांनी. त्याचा पुढं परीक्षेत बसतो मुलगा हुशार, थोडा माग कमी हुशार असतो, तर पुढच्याची कॉपी माग करतो. आणि हे कॉपी करणारे लोक, हे फसवणारे लोक, यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार? यांना वीस तारखेला बरोबर जागा दाखवणार? यांची जागा कुठं आहे? घरात बसले होते त्यांना कायमच घरात बसवा. घरात बसून सरकार चालतं का? घरात बसून राज्य चालवता येतं? लोकांमध्ये जावं लागतं. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे. गो शेतकऱ्याच्या कुटुंबातून मी आलोय, मी एक गरीब परिवारातून आलोय. माझ्या आईची पण काटकसर करताना तिच्या डोळ्यात तगमग मी बघितली आहे. आणि म्हणून जेव्हा मला अधिकार आला तेव्हा मी माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, या जनतेच्या हितासाठी आपण निर्णय घेऊया. आणि आपण अनेक निर्णय आपल्या लोकांसाठी घेतले, माझ्या माय भगिनींसाठी घेतले, माझ्या लाडक्या भावांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आपण घेतले. हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज लोक म्हणतात हे आपलं सरकार आहे, लाडकं सरकार आहे. जशी तुम्ही माझ्या परिवारातल्या, आता माझी एक बहीण सख्खी आहे, आता मला अडीच कोटी सख्या बहिणी लाभल्या, हे माझं भाग्य आहे.
हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या बहिणींनो फक्त एकच लक्षात ठेवा, ज्यांनी तुमच्या योजनेला विरोध केला त्या सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवून त्यांची जागा दाखवा, एवढी विनंती आपल्याला मी करायला आलेलो आहे. आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपले बळीराम सिरस्कर हे आपला साधा माणूस आहे आणि त्याला आपल्याला विजयी करायचं आहे. इथं गव्हाणकर पण आहे, तेही इच्छुक होते. गव्हाणकर पण तुमच्यावर पण माझं लक्ष आहे, प्रत्येक कार्यकर्त्यावर लक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून एक आमदार होतो, सरकार आपलं आणायचं आहे, महायुतीचं सरकार आणायचं आहे, विकासाचं राजकारण करायचं आहे, विकास आपला अजेंडा आहे. आता काही लोक खट खटाखट खट खटाखट द्या म्हणून गेले राहुल गांधी, पण दिलं नाही. पण आपण पट पटापट माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकले, हे सरकार आहे. आपण बोलतो ते करून दाखवतो, हेच बाळासाहेब आनंद दिघे साहेबांनी शिकवलंय. आणि म्हणूनच कमी वेळात हा एकनाथ शिंदे तुमचा आपला मुख्यमंत्री झाला. हा एकनाथ शिंदे मी स्वतःला समजतो, मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणतात, पण मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचं सरकार आज तुमच्यासाठी या ठिकाणी काम करतंय. आणि म्हणून आमचं एवढंच आहे, त्यांच्याकडे मुख्यमंत्री कोण करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा म्हणून दिल्लीच्या गेल्या फिरतात. आमच्याकडे माझ्यापेक्षा मला जनतेला काय द्यायचं आहे, माझ्या राज्याला काय मिळालंय हे बघणारं आपलं सरकार आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितोय, आपणही सगळ्यांना सांगा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकरी योजना, बळीराजा योजना, कामगारांची योजना सर्व जातीपातींसाठी दिली आपण. इथं कुणालाही आपण वंचित ठेवलेलं नाही, सगळे योजनेचा लाभ घेतात. परंतु विरोधी पक्षवाले काही जाती धर्मामध्ये जो द्वेष पसरवतात त्यांना सांगा की योजनेमध्ये आम्ही दुजाभाव केला नाही, सगळ्यांना दिलाय. हिंदू आहे, मुसलमान आहे, शीख आहे, ईसाई, सगळे कोणी याच्यात वंचित नाहीत. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हे बाळापूर यामध्ये लिंबूचं हे आहे ना जगभरात आपलं, हा नगदी पीक काय न तुमच्याकडे
लिंबूचं इथे कसं छोटा प्रकल्प
प्रकल्प पाहिजे ना. माझ्याकडे हे आलंय की लिंबू प्रक्रिया करणारं संशोधन केंद्र उभारण्याची आवश्यकता आहे.
हजारो हेक्टर लिंबूचा हजारो
हजारो हेक्टरवर लिंबू होते, मग लिंबूच तर लिंबू बरोबर फिरून टाका वीस तारखेला तुम्ही. तुम्हाला लिंबूचं प्रक्रिया केंद्र दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो. छोटे मोठे उद्योग M I D C G I industry zone नाहीये का तुम्हाला? इथं एम I D C छोटे मोठे उद्योग करण्यासाठी देखील या ठिकाणी आपण मान्यता देऊ, हा देखील शब्द या ठिकाणी देतो. औष्णिक वीज केंद्र आहे पाचशे मेगावॅटचा, दुसरा प्रकल्प सौर ऊर्जावरचा पाहिजे, तो देखील आपण तुम्ही प्रयत्न करा, आता आमदार होणार तुम्ही. आणि सोयाबीन कच्चा माल विदर्भात मोठ्या प्रमाणात आहे, त्यासाठी उद्योग आला तेलाचं प्रक्रिया इम्पोर्ट तेल कमी होईल आणि आपल्याला फायदा होईल. आणि म्हणून या ठिकाणी जे जे काय बरेच तुम्ही दिलंय, आता हे तुम्ही काम करायचं आहे. आणि हे सगळी जनता यांना आमदार बनवणार ना आपण. सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे आणि हे गरीबाचं सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मंत्री महोदय आपल्याला देखील माझी सूचना आहे की या ठिकाणी जे जे काही विषय आहेत आपणही आपल्या पद्धतीने केंद्र आणि राज्य या सगळ्यांच्या माध्यमातून या भागामध्ये विकास झाला पाहिजे. आज या ठिकाणी विकासाच्या नावावर काय बोंबाबोंबच आहे आणि म्हणून मी ते काही इतिहासात जाऊ इच्छित नाही, कोणाचं नावही घेऊ इच्छित नाही, पण आपल्याला सगळं माहीत आहे. आणि म्हणून या मतदारसंघाचा विकास करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हा परत एकदा मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. वीस तारखेला मात्र आपण आपली दहा मिनिटं खर्च करा आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा. आपले शिरस्कर जे आहेत हे शिरस्कर तुमच्यासाठी पाच वर्ष काम करतील, हा शब्द तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेरा दिवसामध्ये सगळ्या प्रचार सभा करायच्या आहेत. उद्या मी सकाळी चाललो मी वणीला.